शिवेंद्रराजे आज आपल्या लोकवृत्तच्या कार्यालयात आलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम खातं त्यांना मिळालेले आहे. खूप खूप त्यांचं अभिनंदन. बाबा, मी काय जास्त तुम्हाला प्रश्नामध्ये अडकवणार नाहीये, परंतु लोकांच्या भरपूर अपेक्षा आहेत आणि त्या पूर्ण करायची जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे.
होय.
थोडक्यात मनोगत आपण सातारकरांना काय सांगाल?
नाही, तुम्ही जे आता सुजित म्हटला, एकतर पहिलं तर मताधिक्य एवढं मिळालं, त्यामुळं त्यावेळेला लोकांच्या अपेक्षा वाढल्यात किंवा जास्त, त्यात आता ही जबाबदारी म्हणजे राज्यामध्ये कॅबिनेट मिनिस्टर म्हणून देवेंद्र फडणवीसांनी यांना भाजपनं जबाबदारी दिली आणि त्यात परत सार्वजनिक बांधकामासारखा एक महत्वाचा विभाग माझ्याकडे दिला, त्यामुळे नक्कीच लोकांच्या अपेक्षा जास्त झाल्या.
अगदी बरोबर. लोकांच्या बरोबर,
त्यात आता जिल्ह्यात 4 मंत्री आम्ही महायुतीचे, तो एक नवीन विषय आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे अजून हे की आता चौघं पण आहे तर जिल्ह्याचा म्हणजे काय म्हणायचं चौफेर विकास झाला व्हावा नाही झालाच पाहिजे.
विकास व्हावा, हा झालाच पाहिजे ही अपेक्षा आहे.
त्यामुळे आता एकतर आम्हाला सगळ्यांना एकत्र मिळून काम करायला लागणार आहे.
बरोबर
दुसरं म्हणजे मतदारसंघ आणि जिल्हा अशा पद्धतीनं काम करण्याचा माझा प्रयत्न राहील, कारण आता नुसतं मतदारसंघापुरतं मला बघून चालणार नाही, ती जबाबदारी तर आहेच.
बरोबर. महाराष्ट्राची
सातारा शहर असेल, जावळी असेल, तालुका असेल, सातारा तालुका हे तर आहेच, पण याच्याबरोबर जिल्ह्याची पण जबाबदारी आज एक मंत्री म्हणून आणि राज्याची पण दोघांना ती पण आज राज्याचा मंत्री म्हणून आली, त्यामुळे सगळं अपेक्षा पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न मी करेन. एक चांगलं आहे की आम्हाला देवेंद्र फडणवीस आमचं नेतृत्व आहे, मुख्यमंत्री म्हणून ते आहेत आणि जे आम्ही बघितले ते अतिशय काय म्हणायचं विजनरी त्यांचं नेतृत्व आहे आणि नक्कीच आपल्या जिल्ह्याचे, आपल्या मतदारसंघाचे, सातारचे सुद्धा जे आपले प्रश्न आहेत ते महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून पूर्ण होतील.
नेतृत्व. अगदी अगदी. सातारकरांचा एकच जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे मेडिकल कॉलेजचा. आता बांधकाम खातं आहे आपलं, मेडिकल कॉलेज लवकर होईल अशी अपेक्षा आहे.
नाही, मेडिकल कॉलेजचं काम सुरूच आहे, काम थांबलेलं नाही.
बरोबर
त्याला आता मध्यंतरी काही थोडीफार तरतूद लागणार होती, ती पण अजितदादांनी त्यावेळेला दिली. काम सुरूच आहे, आता लवकर ते पूर्ण करून पुढे पण आता ज्या काही तरतुदी येतील. आता आपण ऍक्च्युली खरं म्हणजे पीजीचं आपण तिथं हे करा म्हणून मध्ये सूचना केल्या, कारण अजून पोस्ट ग्रॅज्युएशन आपल्याकडे नाही, कारण आता ही एक पिढी बॅच आपली बाहेर पडेल.
बरोबर बरोबर.
पीजी असलं तर ती मुलं पुढं आपल्या इथं, ते एक आपण आता पाठपुरावा चालू आहे.
अगदी अगदी अगदी.
दुसरं म्हणजे आपला परवा मी नागपूरमध्ये गडकरी साहेबांना भेटलो, काल पण मी बोललो थोडं, आपला पुणा सातारा हायवे त्याबद्दल पण त्यांना हो सगळ्यांचं आपलं सगळ्यांचं त्या बाबतीत पहिल्यापासून ओरडच आहे आपली की आपला हायवे काही नीट झाला नाही.
बरोबर. रिलायन्सचा जो ठेका बरोबर.
तर गडकरी साहेबांनी येऊन मला ते सांगितले की बाबा मी त्यांच्याकडनं काम काढून घेण्याचा निर्णय केलाय.
बरोबर.
तसं म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये प्रोसिडिंग वगैरे सगळं झालंय, मी काम काढून घेतोय आणि नवीनच DPR करून नवीनच एजन्सी या पुणे सातारा जो आपला स्ट्रेच आहे त्याच्यासाठी म्हणजे मी अपॉइंट करतोय. आता ते एक होईल. बाकी MIDCचं बघू, सातारचं ते एक थोडं मागे लागायला लागेल, कारण तो एक अनेक दिवसाचा आपला विषय आहे सातारकरांचा.
बरोबर. सातारकरांचा विषय.
आपल्या MIDC मध्ये काहीतरी तर मोठा प्लांट आला पाहिजे की ज्याच्यामुळे काही नोकऱ्या लोकांना उपलब्ध होतील. ते एक आपलं मग जिल्ह्यातले जे असतील ते आम्ही करू.
बरोबर.
आज मनोज दादा आहेत, अतुल बाबा आहेत, नवीन आमदार आहेत, दोघं पण फर्स्ट टाइम आहेत, त्यांना पण आम्हाला ताकद नक्की द्यायला लागेल की बाबा आज मंत्रिपदाच्या माध्यमातून पुढं त्यांचं नेतृत्व जे आहे आणि त्यांचा मतदारसंघ जो आहे तो हा काय म्हणायचं नीटनेटका सेट कसा होईल त्यांच्यासाठी, त्यासाठी आम्हाला आता ते माझ्यासाठी दोघं पण होते, म्हणजे माझ्यासाठी आले, उदयनराजे आले किंवा शिवेंद्रराजांना यावाला संधी द्या, पक्षाकडं त्यांनी सगळ्यांनी येऊन मागणी केली.
सगळे. बरोबर. मागणी केलेली आहे.
त्यामुळे शेवटी आज माझ्यासाठी त्यांनी एवढे केलं म्हटल्यावर माझ्यावर आता ती जबाबदारी आहे, मला त्यांच्याबरोबर उभं तर राहायला लागणारच.
जबाबदारी फार मोठी आहे. बरोबर. तर एकंदरच शिवेंद्रराजेंची भूमिका स्पष्ट त्यांनी केलेली आहे. महाराष्ट्र तर बघायचं आहे, त्यामुळे त्याबरोबर माझा सातारा जिल्हा असेल त्याचाही विकास कसा होईल याच्याकडे प्रामुख्यानं शिवेंद्रराजेंचं लक्ष राहणार आहे. एक अत्यंत शांत संयमी शिवेंद्रराजे आपल्याला बघायला मिळाले होते, परंतु आताही मंत्रीपद मिळाल्यानंतर अतिशय डाऊन टू अर्थ आणि सर्वांशी मिळून मिसळून बोलणं हे आज शिवेंद्रराजेंच्या कृतीतून दिसलेलं आहे.